नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
ग्रामपंचायत इमारतीसमोर भानामतीचा प्रकार, पिशवीत आढळल्या काळ्या बाहुल्या, लिंबू व जादूटोण्याचे साहित्य. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उरूळी कांचन ग्रामपंचायत इमारतीसमोर भानामती व करणी जादूटोण्याचा प्रकार उघडकीस आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. गुरुवार दिनांक जानेवारी पंधरा रोजी सकाळी ग्रामपंचायत सचिवालयासमोर असलेल्या एका दुकानाबाहेर संशयास्पद कापडी पिशवी आढळून आली. या पिशवीत लालकाळ्या व पिवळ्या रंगाचे लिंबूदोरे, सुया, काळ्या बाहुल्या तसेच हळद कुंकू आदी साहित्य आढळून आले. हा प्रकार पाहताच नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधकांवर मानसिक दबाव टाकण्यासाठी हा अघोरी प्रकार करण्यात आल्याची चर्चा सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित दुकान रोहित जाधव व विशाल जाधव या भावांचे असून ते ग्रामपंचायत सचिवालयात कार्यरत आहेत. बुधवारी रात्री दुकान बंद केल्यानंतर अज्ञात व्यक्तीने हा प्रकार केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. सकाळी पिशवी आढळताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली. उरुळी कांचनसारख्या मोठ्या व राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या गावात ग्रामपंचायतीसमोरच असा अंधश्रद्धेचा प्रकार घडल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. पुरोगामी महाराष्ट्रातही पुणे शहरालगतच्या गावात अशा घटना घडणे ही चिंतेची बाब असल्याचे ग्रामस्थांचे मत आहे. अंधश्रद्धा निर्मूलनासाठी विविध प्रयत्न सुरू असताना अशा प्रकारांमुळे समाजात अंधश्रद्धा किती खोलवर रुजलेली आहे हे पुन्हा एकदा समोर आले आहे. या प्रकरणी अद्याप पोलिसांत तक्रार दाखल करण्यात आलेली नसल्याचे समजते. दोषींवर कठोर कारवाई करावी व अशा कृत्यांना आळा घालावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.